मार्गशीर्ष गुरुवार दोन हजार पंचवीस यावर्षी किती गुरुवार आलेत, पूजा मांडणी कशी करावी, उत्तर पूजा कशी करावी, व्रताचे नियम काय आहेत, उद्यापन कसं करावं, उद्यापनाला अकरा महिला मिळाल्या नाही तर काय करावं, तुमचे जर स्वामींचे अकरा गुरुवारचे व्रत सुरू असेल आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उपवाससुद्धा तुम्हाला असतील तर हे दोन्ही व्रत एकत्र केले तर चालतात का? तुम्ही जर प्रेग्नेंट असाल तर गर्भवती महिलांनी एक वर्ष गॅप ठेवला तर चालतो का? एक वर्ष जर या व्रताला गॅप झाला तर पुढच्या वर्षी कंटिन्यू आपण हे व्रत करू शकतो की आपलं हे व्रत मध्येच कायमचं सुटतं? सेम तुमची डिलिव्हरी झाली असेल तर एक वर्ष गॅप घेतला तर चालतो का? पूजा मांडणी करताना कलश स्थापनेसाठी जो आपण नारळ वापरतो तोच नारळ पूर्ण चारही पाचही गुरुवारी वापरावा की प्रत्येक गुरुवारी वेगवेगळा नारळ वापरावा? त्या नारळाला जर मध्ये तडा गेला किंवा त्या नारळामधलं पाणी आटलं तर त्या नारळाचं काय करायचं? अशी सर्व माहिती असणारा व्हिडिओ मी आपलं यूट्यूब चॅनल Pranjali Joshiवर अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता, त्यातून तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. नमस्कार.